नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी मिश्र डाळींचे सांडगे बनवलेले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं ना की सांड सांडगे हे जाळं पकडतात किंवा पांढरे पडतात. तर हे सांडगे वर्षभर चांगले टिकण्यासाठी काय करायला हवं तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी दोन वाट्या मूग डाळ घेतली आहे, एक वाटी मटकीची डाळ आणि एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आता मूग डाळ मी सांडगे चांगले खुसखुशीत होण्यासाठी जास्त वापरणार आहे सांडग्यांमध्ये. तर वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो मूग डाळ घेतली आहे, पाव किलो चण्याची डाळ घेतली आहे आणि पाव किलो मटकीची डाळ घेतली आहे. आता या सर्व डाळी मी एका मोठ्या टोपात काढून घेतल्या आणि आता दोन ते तीन पाण्याने ह्या डाळी मी स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि रात्री मी ह्या डाळी भिजत ठेवल्या. तर रात्री ह्या डाळी उशिरा भिजत टाकायच्या आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात जर ह्या डाळी जास्त भिजल्या गेल्या तर याचा सकाळपर्यंत ह्या फेसाळतात आणि याचा उग्रवास येतो. त्यामुळे जास्तीत जास्त पाच ते सहा तास डाळी भिजल्या गेल्या पाहिजे. आता डाळी चांगल्या भिजल्या गेलेल्या आहे. याचं पाणी निथळण्यासाठी मी या अशा चाळणीवर काढून घेतलेल्या आहेत डाळी दोन भागात. आता सांडग्यांमध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, तर इथे मी सोललेला लसूण दोनशे ग्रॅम घेतला आहे, पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतला आहे, दोन चमचे जिरं, दोन चमचे ओवा घेतला आहे. आधी जाडसर जिरा आणि ओवा वाटून घेतला, त्यानंतर मिरची आणि लसूण आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक, आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपण बारीक चिरून सांडग्यांमध्ये टाकणार आहोत. तर सर्व आता डाळी आपल्याला वाटून घ्यायच्या आहे. तर डाळी वा वाटत असताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे आणि रवाळ अशा ह्या डाळी वाटून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर तुम्ही बघू शकता एकदम रवाळ असं मी डाळ वाटून घेतलेली आहे. याच पद्धतीने डाळी सर्व डाळ मी वाटून घेणार आहे. आता सर्व डाळ वाटून झाल्यानंतर त्यात मी एक चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर या ठिकाणी मी चार चमचे मीठ टाकलेलं आहे. एक किलो सांडग्यांमध्ये चार चमचे मीठ टाकलं आहे, एक चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. बारीक वाटलेली हिरवी मिरची आणि लसूण हे आधीच मी सांडग्यांच्या पिठात टाकून घेतलं होतं. आता सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे सुरुवातीला मी चमच्याने एकत्र केलं, त्यानंतर हाताचा वापर करूनच मी हे सर्व डाळीचं मिश्रण एकत्र करून घेतलं आहे. तर या पद्धतीने सर्व मिश्रण एकत्र करून झालं. आणि मगाशी मी जिरं आणि ओवा याची भरड टाकायला विसरले होते, तर तीच मी आता टाकून घेते आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेते. सर्व मिश्रण एकत्र झाल्यावर सांडगे तोडायला घ्यायचे आहेत. तर एका प्लास्टिकच्या पेपरवरती मी आता हे छोट्या छोट्या आकारामध्ये सांडगे तोडून घेणार आहे या पद्धतीने.
आता हे सर्व सांडगे मी तोडून घेते आणि हे सांडगे मी दोन दिवस चांगले कडकडीत उन्हात वाळवून घेणार आणि स्वच्छ धुवून सुकवलेल्या डब्यामध्ये हे सांडगे मी भरून ठेवणार, जेणेकरून याला अजिबात जाळं लागणार नाही किंवा हे पांढरे पडणार नाही, वर्षभर चांगले टिकतील. चांगलं ऊन दाखवल्यामुळे हे सांडगे अजिबात खराब होणार नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा.